गाईज, उडीसामध्ये आलोय मी. उदयगिरी आणि खंडागिरी म्हणून आहे. तर खंडागिरी ह्या साईडला आहे आणि उदयगिरी ह्या साईडला आहे. इथं तिकीट काउंटर आहे. आता आपण उदयगिरीला जाणार आहे.
तर उदयगिरीची तिकीट काउंटरची लाईन आहे. आता 25 रुपये तिकीट राहणार आहे, तर आपण तिथून घेऊ. 25 रुपये इंडियनसाठी आणि 300 रुपये फॉरेनरसाठी. हे बघा, इथं पण लिहिलंय. तर चला आता मध्ये जाऊया. तर एंट्री तिकीट पासून सिक्युरिटी चेक झाल्यानंतर तुम्हाला असं परिसर हा बघण्यास भेटतो आणि आपल्याला आता त्या साईडला वरती जायचंय. तर बघा, या साईडला जाणार आहे आपण. तर चला आता माझ्या मागे या तुम्ही.
भुवनेश्वर पासून जवळ आहे मित्रांनो. टुरिस्ट स्पॉट आहे, मस्त स्पॉट आहे. आपल्या इथं पांडव लेणी आहे नाशिकला जसे, तसंच या लेणी आहे, बघायला येऊ शकता. छान असं कोरलेलं आहे सगळीकडे, एकदम भारी आहे. चला आता तुम्हाला पूर्ण दाखवतो, चला माझ्यासोबत. स्टार्टिंगच्या लेणी
पण आपलं थोडस जाऊन येऊ.
36 डिग्रीच्या आसपासचा हा कर्व आहे, बघू शकता. स्लोप जो आहे 36 डिग्रीच्या वरती तीव्र कर्व आहे. आणि लेणी बघू शकता, एकदम छान अशा लेणी. एवढा मोठा डोंगर लोकांनी छन्नी आणि हातोड्याच्या सहाय्याने कट केला असतो मित्रांनो. विचार करा किती कष्ट घेतले असतील त्यांनी. हा तीव्र रस्ता झाल्यानंतर तुम्हाला एवढा मोठा दगड कोरलेला भेटतो. हे बघा केवढा मोठा भव्य एकदम, आणि एकदम रेक्टँग्युलर मध्ये कापले, एकदम शार्प. हाती गुफा नाव आहे याचं. 14 नंबरची केव ही. हे बघा एकदम 90 डिग्री मध्ये कट केलेले आहे. तेव्हा काही टेक्नॉलॉजी नव्हती तरी पण लोक फोटो वगैरे काढताय. भरपूर अशा पायऱ्या आहे. आपण वरच्या साईडला चाललोय. इथं वाघ गुफा म्हणून आहे, 12 नंबरची केव. तीव्र असा रस्ता आहे खतरनाक. म्हाताऱ्या लोकांनी नाही आलं तर बेटर राहील, यंग पिढी ते या. 11 नंबरची केव, कुपेश्वर गुफा, सगळ्यात छोटी आहे माझ्या मते. चला वरती जाऊया. बघा कसं दगडात कोरले पाहिजे,
तर जिथं मी आहे हे आहे उदयगिरी आणि जे समोर मंदिर दिसतंय व्हाईट कलर मध्ये ते आहे मित्रांनो खंडगिरी. तर दोघंही जवळ जवळ आहे आणि वेगवेगळे तिकीट आहे. तर आज आपण उदयगिरीला आलोय, पुढच्या वेळेस खंडगिरीला जाऊ.
एकदम टॉप व्ह्यूला. असं काहीतरी सर्कल टाईप आहे. हे बघा असं सुंदर असं इकडं झाडं झुडपे, जंगल टाईप, आणि समोर बिल्डिंग, समोर खंडगिरी. म्हातारे लोक सुद्धा येत आहे.
हे बघा किती सुंदर आहे हत्ती. ह्या साईडने इकडून पण खाली जाऊ शकता तुम्ही आणि या साईडने पण जाऊ शकता. दोन रस्ते, पण मग हा जा जर थकले असेल तर, कारण हा सोपा आहे खाली जायला लवकर. हा खाली जायचा रस्ता आहे. हा व्ह्यू बघा मित्रांनो, सेंटर पासून एकदम सुंदर दिसतो, ग्रीनरी. समोर उदयगिरी आहे आणि तिथे पब्लिक टॉयलेट आहे, एकदम साफ आणि क्लीन आहे आणि विनामूल्य आहे, एकदम छान टॉयलेट आहे. आता काही ठिकाणी भेटत नाही आपल्याला, तर इथं स्नान वगैरे सगळं करू शकता तुम्ही, आंघोळ वगैरे, वॉश बेसिन वगैरे सगळं एकदम क्लीन अँड नीट आहे आणि कोणत्याही प्रकारचे पैसे घेत नाही ते तुमच्याकडनं.